मंचरच्या पूर्व भागात जवळजवळ आपल्याला एक वर्ष झालं आंबेगाव तालुक्याला ST depot मिळालाय, परंतु वाहतूक सेवा पूर्ण विस्कळीत येते, यांना गाड्यांची उपलब्ध नाही आहेत. आज पाहू शकता 2 तास झाले जवळजवळ हे विद्यार्थी इथं रस्त्यावर उभे आहेत, रस्त्यावर आलेत आज ह्या उन्हात बसले तिथं, कारण त्यांची मागणी आहे, त्यांना जी गाडी पाहिजे ती गाडी त्यांची त्या रूटवरची जी पूर्व भागातून येते ती वेळेवर येत नाही, त्याच्यामुळे त्यांचं नुकसान होतं. ताई, का बसले तुम्ही ते?
आंदोलन करतोय आम्ही बस चालू होण्यासाठी.
का बसचा काय प्रॉब्लेम काय नाही?
आम्हाला रेग्युलर बस नसते, यायचं जायचा प्रॉब्लेम होतो आम्हाला.
मग आता तुम्ही कसं करता?
हात करून जायला लागतो, अनोळखी माणसं असतात, काही ड्रिंक केलेली असतात, त्यांच्यासोबत जायला लागतं आम्हाला.
म्हणजे कोणत्या गाड्यांमध्ये प्रवास करता मग?
आयशर, फोर व्हीलर, अशा 6 सीटर अशा गाड्यांमध्ये प्रवास करायला लागतो.
आता जर 6 सीटर मध्ये प्रवास केला तर ती गाडीत 7 सीटर असतात का?
मग ऍडजस्ट करायला लागतं ना. लोणी साईडला नाही, पण जारकवाडी फाट्यापर्यंत भेटतात, तिथून मग पुन्हा दुसऱ्या गाडीला हात करायचा.
एक बाजूला लाडक्या बहिणींना म्हणून सरकार अर्ध्या तिकिटांमध्ये प्रवास देते, पण त्या प्रवासासाठी ज्या गाड्या पाहिजे त्या गाड्याच नाहीत. ऍक्च्युअली विद्यार्थ्यांची परिस्थिती पाहिली आता याच्यात काही नेते आलेले आहेत. ताई, काय तुम्ही आता आंदोलनासाठी आलेत की पाठिंबा की सोडवायला आलेत काय?
नाही, या मुलींना पूर्ण पाठिंबा देण्याकरता चालू आहे. या ठिकाणी जरी मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी असली तरी देखील आज आपण म्हणतो की महिला सन्मान योजनेच्या माध्यमातून महिलांना 50% सवलत दिलेली आहे ST bus प्रवासामध्ये. परंतु असं होत असताना जर दुसरीकडे आता मंचर लोणी या मार्गावरच्या या सगळ्या विद्यार्थिनी आहेत, रोज म्हणजे बस निवेदन दिले की तेवढ्यापुरतं सुरू होते, परत बंद होते आणि या कॉलेजच्या सगळ्या मुलांची, शाळेच्या सगळ्या मुलांचं प्रचंड शैक्षणिक नुकसान होत आहे.
पण बसच नाहीये.
खऱ्या अर्थाने आपले भविष्य आहे, भारताची पुढची पिढी आहे, भावी पिढी आहे आणि भारताचं भविष्य यांच्यावर विसंबून असताना जर असं होत असेल तर या ठिकाणी पार्टी कुठलीही असो, व्यक्ती म्हणून माणूस म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत. या ठिकाणी माननीय संजूभाऊ थोरात आहेत किंवा आमच्या महिला मोर्चाच्या महिला पदाधिकारी आहेत. आम्ही सगळं संपूर्ण पाठिंबा या मुलींना देण्याकरता आलेला आहे आणि ही मागणी पूर्ण करावीच लागेल, तर यांच्याबरोबर आम्ही देखील इथं उन्हामध्ये आंदोलनाला बसायची आमची तयारी आहे.
गाड्यांची उपलब्धता कमी आहे, संख्या कमी आहे, तो विषय महत्वाचा आहेच आहे, पण त्यात पण जेवढ्या आहेत तोडक्या मोडक्या गाड्या त्याही नादुरुस्त आहेत, ही पण तक्रार आहे.
खऱ्या अर्थानं ही जी समस्या आहे ही समस्या आम्ही आता डेपो मॅनेजरशी बोललो, सूर्यवंशी साहेबांशी, आणि त्यांनी शब्द दिलाय का आता जी मुलं या ठिकाणी बसलेली आहेत ही गाडी आत्ताच चालू होऊन जाईल, ही मुलं ह्याच गाडीमध्ये बसून जाणार आहेत. आणि त्यांच्या ज्या समस्या होत्या, जे गाड्या कमी आहेत आणि त्याच्यामुळं ही तात्पुरती समस्या निर्माण झालेली आहे, तर ही 100% सोडवली जाईल असे त्यांनी शब्द दिले. त्यांच्या अडचणी आहे, या महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि हे सरकार कुठल्या परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, गरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या सगळ्यांच्या पाठीशी उभं आहे.
म्हणजे आता जो तुम्ही सांगता तो शब्द दिलाय, आता ही बसलीत ही नक्की ही त्याच गाडीत बसून जातील.
ही बसमध्येच जाणार, ह्याच गाडीमध्ये बसून लोणीला सोडवणार. उद्यापासून सकाळी 8:30ला तिकडनं गाडी निघणार, संध्याकाळी 4:45ला इकडनं गाडी जाणार. ही 100% हमी आम्ही घेतलेली आहे आमच्या सरकारच्या वतीनं. मी पण सांगतो तुम्हाला, काय मुलांची गैरसोय होणार नाही. ज्या दिवशी गाडी नसेल त्या दिवशी मुलांनी मला फोन करावा, मी माझी गाडी पाठवून मुलांना पाठवून जाईल. जेवढी गॅरंटी मी युती शासनाच्या वतीनं एक प्रतिनिधी शासनाचा म्हणून मी तुम्हाला हे करतो त्या सरकारचा.
चालेल, विद्यार्थ्यांचंही तसंच म्हणणं आहे. थोडं अजूनही काही तरुण विद्यार्थी आहेत.
नाही नाही, हे जे आहे ती मलमपट्टी आज होणार, नंतर समजा बाकीच्या गावांचा प्रश्न आहे, म्हणजे तुम्ही जरी सत्तेत असले तरी विद्यार्थ्यांच्या हितासाठी जसं
ताई या 2 मिनिट. तुमच्या आंदोलनाला काहीच यश आलेलं दिसतंय.
आमची तयारी, पण आम्हाला वाटतं उतरण्याची गरज नाही.
तुम्ही जसं म्हणत होते की आता इथून बसलो तर त्याच गाडीत आम्ही आता इथून जर गाडी जर भेटली तर त्याच गाडीतच बसून जाणार, ती गाडी येईल.
सक्षम सरकार आमचे मुख्यमंत्री आपले अजितदादा असतील किंवा फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत,
काय वाटतंय तुम्हाला?
आता ते असं बोलतात पण नक्की येईन की नाही, आली तरी 2-3 दिवस येईल आणि नंतर पुन्हा येईन की नाही याची हमी कोण देणार आम्हाला?
सक्षमपणे सर्वसामान्य लोकांसाठी काम करतात, सर्वांसाठी महत्वाची गरज. त्या विद्यार्थ्यांना पासाची सवलत दिलेली आहे, महिलांना सवलत दिलेली आहे.
आता यांनी तर तेच सांगितलं की नाही काय वाटलं तर आम्ही तुमच्या पाठीमागे आहेत.
फक्त मिसमॅनेजमेंट जे म्हणतो आपण त्याला, कारण कधी कधी सिस्टीममध्ये अडचणी येतात, त्या अडचणी सोडवण्याला आपण
आम्ही असं किती वेळा करायचं, आम्ही किती वेळा असं इथे येऊन बसायचं?
नाही, अजूनही तुम्ही तुमच्या मेन भूमिकेवर ठाम आहे, तुम्हाला ते लेखी आश्वासन पाहिजे.
जर मदत त्या सोडवली जातील, ती काही समस्या
आम्हाला असं अजूनही असं वाटत नाही का आम्हाला पूर्णपणे यश मिळाले.
मी मंत्रालयामध्ये जाऊन त्या समस्या
मग आता तुम्ही
आम्हाला पूर्ण आश्वासन पाहिजे की बस चालू राहणार आणि उद्या आलीच पाहिजे बस कोणत्याही परिस्थितीत.
पूर्ण चांगल्या पद्धतीने या विद्यार्थ्यांची नाही तर कुठल्याच विद्यार्थ्याची मंचरमध्ये अडचण होणार नाही, याची हमी मी देतो या ठिकाणी.
लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय ह्या भगिनी काही बाहेर पडण्याची मनस्थिती नाही आहेत.
म्हणणं आहे का याच्यात मार्ग निघतोय आहे आणि विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही.
तुम्ही पात्र आता जवळजवळ एक 2 ते 2.5 तास झालेत ह्याच भूमिकेवर ठाम आहेत.
जर झाली तर तुम्ही पूर्णपणे जबाबदारी होती तर माझे खासदार.
मी विनोद, तुम्ही पात्रा political khichadi.
100% मी जबाबदारी घेणार.